नमस्कार प्रेक्षकांनो, VS TECH TRENDY या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर दोन करोड खाती बंद. तुमचे I R C T C खाते वाचवायचं असेल तर लगेच हे करा, नाहीतर गमवाल बुकिंगचा हक्क. तर याच्याबद्दल माहिती जाणून घेऊया. तर I R C T सीने दोन कोटी फेक खाती बंद केली असून आधार लिंक नसलेल्या खात्यांची गंभीर तपासणी सुरू आहे. तत्काळ बुकिंगसाठी आधार आवश्यक झाल्याने खाते लिंक करणे आता अनिवार्य आहे. I R C T C खाते आधारित कसे लिंक करायचे जाणून घ्या. तर रेल्वे तिकीट बुकिंग करताना I R C T C खाते वापरण्यासाठी एक मोठा अपडेट आला आहे. ए आय तंत्रज्ञानाचा वापर करत I R C T सीने तब्बल दोन कोटी फेक अकाउंट बंद केले आहेत. जर तुमचे खाते अद्याप आधार कार्डशी लिंक नसेल तर तुमचे खाते यामध्ये समाविष्ट होऊ शकते. आधार लिंक नसल्यास होऊ शकतो मोठा धोका. तर I R C T सीकडून स्पष्ट करण्यात आले आहे की आधार व्हेरीफाईड न झालेल्या खात्यांची तपासणी सुरू आहे. काही चुकीची माहिती आढळल्यास ते खाते कायमचे बंद केले जात आहे. तेरा कोटी I R C T C युजर्सपैकी फक्त एक पॉईंट दोन कोटी युजर्सने खाते आधार लिंक केले आहे. तुमचे खाते वाचवायचे असेल तर लगेच आधार कार्ड लिंक करणं आवश्यक आहे. हे न केल्यास ना तुम्हाला तिकीट बुक करता येईल ना खाते सुरू राहील. तत्काळ तिकिटासाठी आधार अनिवार्य. रेल्वे तत्काळ आणि प्रीमियम तत्काळ तिकीट बुकिंगसाठी आधार ओळख अनिवार्य केली आहे. विशेषमध्ये ज्याचं I R C T C खाते आधारशी लिंक आहे त्यांना तत्काळ बुकिंगवेळी दहा मिनिटाची अधिक वेळ मिळणार आहे. याशिवाय या दहा मिनिटाच्या विंडोत कोणतेही एजंट तिकीट बुक करू शकणार नाही. यामुळे नियमित प्रवाशासाठी हे नियम फायदेशीर ठरणार आहे. कोणती खाती झाली बंद? रेल्वे प्रवाशांनी बॉट्स किंवा ऑटोमेटेड सॉफ्टवेअर वापरून तिकीट बुक करणाऱ्या फेक खात्यांवर कारवाई केली आहे. एक खाते ए I steam system तयार करण्यात आली असून गेल्या सहा महिन्यांमध्ये दोन पॉईंट चार कोटी खात्यांवर तपासणी करून दोन कोटी खाती डिॲक्टिवेट करण्यात आली आहेत. ही मोहीम म्हणजे नियमबद्ध प्रवाशांच्या हितासाठी उचललेले एक महत्त्वाचे पाऊल आहे. I R C T C अकाउंटवर आधारित लिंक कसं करायचं? तर तुम्ही खाते अद्याप आधारशी लिंक केले नसेल तर पुढील स्टेप फॉलो करा. तर पहिले आहे की I R C T सीच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. ती आहे W W W dot I R C T C dot co dot in. दुसरे आहे तुमचे युजरनेम आणि पासवर्ड वापरून लॉग इन करा. तिसरे आहे वर डाव्या बाजूला असलेल्या माय अकाउंटवर क्लिक करा. चौथे आहे लिंक your आधार या पर्यायावर क्लिक करा. पाचवे आहे आधार क्रमांक आणि तुमचे नाव जसं की आधार कार्डवर आहे तसे टाका. सहावे, आधाराशी लिंक असलेल्या मोबाईल नंबरवर आलेला ओ टी पी भरा. सातवे, अपडेट बटनवर क्लिक करा. आठवे, यशस्वीपणे लिंक झाल्याची पुष्टी स्क्रीनवर दिसेल. आता फायदे आणि सुरक्षितता एकत्र मिळवा. फायदे आणि तपशील. फायदे आहे खाते सुरक्षित. तपशील आहे फेक खात्यांपासून तुमचे खाते वेगळे ठेवले जाईल. फायदा आहे तर तात्काळ बुकिंगमध्ये लाभ. तपशील आहे दहा मिनिटांची विशेष संधी. फायदे आहे जलद ओ टी पी व्हेरिफिकेशन. तपशील आहे आधारशी लिंक असलेल्या लॉगिंग आणि बुकिंग सोपे.
फायदे: विश्वासार्ह वाढेल. तपशील: I R C T सीकडून खात्यात प्राधान्य दिले जाईल. निष्कर्ष: तुमचे I R C T C खाते सुरक्षित ठेवायचे असेल तर आधार लिंक करणं आता अपरिहार्य झाले आहे. तात्काळ तिकिटासाठी अतिरिक्त वेळ, खात्याचं स्थायित्व आणि बुकिंगवर नियंत्रण हे सर्व लाभ फक्त आधार व्हेरीफाईड युजर्सनाच मिळतील. यामुळे आजच तुमचे खाते लिंक करा आणि फेक अकाउंटपासून सुरक्षित राहा. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला दिलेली माहिती कशी वाटली आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.